बाजार सावंगी येथील जय बाबाजी भक्त परिवार आणि ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी 8 ते दुपारी 12 दरम्यान महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. यामुळे मुख्य बाजारपेठेसह रस्तेही चकाकले होते. येथील आराध्य दैवत श्री रेणुका माता मंदिरापासून या महास्वच्छता अभियानास सरपंच अप्पाराव नलावडे यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. श्री रेणुका माता मंदिर, मुख्य बाजारपेठ, ग्रामपंचायत परिसर, हॉटेल परिसर, बाजार सावंगी ते फुलंब्री रस्ता, हनुमान मंदिर परिसर, स्मशानभूमी, दवाखाना परिसर या भागात हे महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. सर्व कचरा एकत्रित जमा करून नष्ट करण्यात आला. महास्वच्छता अभियान राबवल्यानंतर बाजार सावंगी येथील मुख्य रस्ता, मुख्य बाजारपेठ, रेणुका माता मंदिर परिसर आणि स्मशानभूमी परिसर चकाकला गेला होता. महास्वच्छता अभियान राबवण्यासाठी सरपंच अप्पाराव नलावडे, पुंजाजी नलावडे, ज्ञानेश्वर नलावडे, काशीनाथ नलावडे, भिकनराव घुले, आजीनाथ गायकवाड, अजिनाथ नलावडे, पंडित नलावडे, सर्जेराव काटकर, अशोक धुमाळ, रावसाहेब नलावडे, आजीनाथ नलावडे, दगडू नलावडे, संतोष मोठे, संतोष नलावडे, बबन नलावडे, बाबासाहेब नलावडे, शुभम चव्हाण येथील जय बाबाजी भक्त परिवारातील सदस्य आणि इतरांची उपस्थिती होती. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.